जगभरातील नागरिकांचे अयोध्येतील राम मंदिराकडे लक्ष लागलं आहे. नवीन वर्षाची सुरुवातच एका मोठ्या लढ्याच्या विजयानं होण्यासारखी आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील राम मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्या बदलापुरातील एक कुटुंबीय चक्क बदलापूर ते अयोध्या हा पंधराशे किलोमीटरचा प्रवास पायी पूर्ण करून श्रीरामाचं दर्शन घेणार आहे. भक्तीत तल्लीन झालेला मनुष्य हा नेहमीच देहभान विसरून भक्ती करीत असतो. याचं उदाहरणच बदलापुरातील भोसलेनगर येथे राहणाऱ्या नागेश सिंग, शीतल सिंग व शीतल सिंग यांचा भाऊ भानू सिंग यांनी दिलं आहे. या तिघांनी गुरुवारी सकाळी त्यांच्या बदलापूर ते अयोध्या पायी पदयात्रेला सुरुवात केली. यावेळी त्यांनी दिनचर्येत लागणाऱ्या काही गोष्टी बरोबर घेतल्या आहेत. त्यांच्या अयोध्येपर्यंतच्या प्रवासाला एक महिना लागणार आहे. विशेष म्हणजे त्यांच्या आतापर्यंतच्या प्रवासात त्यांचे अनेक ठिकाणी स्वागत करण्यात आले. अनेक नागरिकांनी त्यांचे जेवण व नाश्त्याची व राहण्याची सोयही केली. त्यांच्या या उपक्रमाचे बदलापुरातून सध्या भरभरून कौतुक होत आहे.
जय श्री राम भाई, कहाँ जा रहे हो?
भगवान श्री राम के दर्शन करने अयोध्या राम मंदिर.
चल के जा रहे हो आप?
हाँ भाई.
कहाँ से आए हो भाई?
भाई बदलापुर.
बदलापुर कहाँ?
ये अपना कल्याण अंबरनाथ बदलापुर.
अच्छा अच्छा, पूरा चल के जाओगे पद यात्रा?
हाँ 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 एकदम.
क्या बात है भाई, जय श्री राम भाई, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम भाई.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.